नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सोयाबीनची अतिशय चविष्ट चमचमीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. आपली आजची सोयाबीनची रस्सा भाजी बनवण्याची पद्धत नक्कीच तुम्हाला आवडेल. अगदी झटपट बनणारी आणि तोंडाला चव येईल अशी ही recipe आहे. जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा ही भाजी बनवू शकता. या भाजीची चव म्हणाल तर जवळजवळ नॉनव्हेजसारखीच लागते. ही भाजी चमचमीत असली तरीसुद्धा अगदी पटकन तयार होते. खूप काही वाटण घाटण करावे लागत नाही आणि खूप काही स्टेप्स नाहीत. अगदी दोन स्टेप्समध्ये ही भाजी तयार होते. चला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि यामध्ये आता आपल्याला हे soyachunks म्हणजे सोयाबीनचे सांडगे घालून घ्यायचे आहेत. आता हे चमच्याने हलवून घेऊया. याला जो उग्रवास असतो तो असं पाण्यामध्ये भिजत घातला की तो निघून जातो. तर आता आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं झाकण लावून असंच ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं हे soyachunks मी छान भिजवून घेतलेले आहेत आणि हे छान भिजलेले आहेत. आता यातील पाणी काढून घेऊया. आता हे पाणी गरम आहे त्यामुळे आपल्याला एक चाळण आणि एक रिकामं भांडं लागणार आहे. तर याच्यावरती आता हे soyachunks ओतून घेऊया. आता हे soyachunks एका भांड्यामध्ये काढूया आणि याच्यावरती आपल्याला गार पाणी ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यातील पाणी काढून घ्यायचं आहे. दाबून दाबून यातील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी जर या soyachunksमध्ये राहिलं तर मसाला आतपर्यंत जात नाही आणि याला टेस्ट लागत नाही, म्हणून आपल्याला हे soyachunks पूर्ण असे पिळून काढायचे आहेत. हे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये हे soyachunks मी काढलेले आहेत. त्यामध्ये लहान एक वाटी फ्रेश दही घालूया. आता यामध्ये घालूया एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट. हे तिखट नसतं, फक्त रंगासाठी मी या ठिकाणी वापरलेलं आहे. एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड आणि थोडीशी हळद. आणि आपल्याला हे आता एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपण हाताने व्यवस्थित मिक्स करूया. हे छान मिक्स झालेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं आता असंच ठेवूया. soyachunks इकडे आपले मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. तर त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक टोमॅटो घालूया. यातील बिया काढून घालायचा आहे, म्हणजे त्याचा जो आंबटपणा असतो तो कमी. अर्धा इंच आलं आणि दहा बारा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, आणि कोथिंबीर. आता याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपले वाटणसुद्धा तयार आहे आणि आपले soyachunks छान मॅरिनेट झालेले आहेत. आता याची भाजी कशी करायची ते बघूया. तर मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये लहान चार चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा जिरे घालूया, एक चक्रीफूल आणि दोन तमालपत्रे घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर मी मध्यम आकाराचे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपला आता भाजत आलेला आहे. तर आता यामध्ये वाटण घालून घेऊया. वाटणामध्ये सुद्धा कांदा छान भाजला जातो. आता यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा आणि अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हा मसालासुद्धा आपल्याला तेलामध्ये या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा गरम मसाला, एक चमचा मटण मसाला आणि रोजच्या वापरातील दोन चमचे तिखट घालायचं आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता हे मसाले आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर मटण मसाला नसेल तर तुम्ही इतर कोणताही मसाला यामध्ये ॲड करू शकता. तर हे बघा, मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे, म्हणजे आपला मसाला आता छान भाजलेला आहे. तर आता यामध्ये soyachunks घालून घेऊया. आता हे आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. आता एक वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यातील पाण्याचे प्रमाण ठरवायचे आहे. तुम्ही बघू शकता यातील ग्रेव्ही खूप छान झालेली आहे, दाटसरपणा छान आलेला आहे. तर यामध्ये मी दोन वेळा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आत्ता घातलेलं नाही. तुम्ही टेस्ट करून घालू शकता. तर आता याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. अधूनमधून मी हलवून बघितलेली आहे. तर आता यामध्ये घालायची आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीचा खूप छान फ्लेवर यामध्ये उतरतो. यामध्ये आपण जो सोडा घातलेला आहे त्यामुळे याची ग्रेव्ही ना अगदी दाटसर होते. भाजी एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होत नाही, त्यामुळे यामध्ये आवर्जून तुम्ही सोडा घाला. तर आता आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
तर अशा प्रकारे आपली सोयाबीनची भाजी ही तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. जरी ही थोडीशी पातळ वाटत असली तरी ही जसजशी थंड होते तशी ती थोडीशी घट्ट होते. अशा प्रकारे दिसायलाही सुंदर आणि चवीलाही तितकीच अप्रतिम अशी सोयाबीनची भाजी आपली तयार आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असत तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.